कुणाच्या जीवनाला चौकट मानवते, कुणाचं जीवन रांगोळीच्या कणासारखं विस्कटण्यातच रमतं. रांगोळीतला प्रत्येक कण जिथे पडेल तिथे आपला रंग घेऊन पडतो. तशी ही माणसं जिथे जातील तिथे आपला रंग टाकतात. घरातल्या चौकटीत, शिस्तशीर समाजातल्या चौकटीत ह्या रंगाचा दुसरा रंग नाही सापडत त्यांना. मग आपल्याशी जुळणारा रंग शोधत हिंडतात. ह्या माणसांची कुळं निराळी, कुळाचार निराळे. आवश्यक गरजा सुटत नाहीत. कितीही चुकवायच्या म्हटलं तरी चौकटी नशिबाला सुटत नाहीत. आणि म्हणूनच असल्या प्राणांची फरफट चालू असते. घाव असा हवा की मरणाऱ्याने मरता मरता मारणाऱ्याचा हात अभिनंदनासाठी धरावा.